देऊया, शेवटी काही लोकशाही आहे. अं, मला तर फार काही त्याच्यामध्ये रस नाही आहे, कारण मी आठ सात आठ निवडणुका केलेल्या आहेत. त्याच्या संदर्भामध्ये जर च- आमच्या जनतेचा तसा कल असेल कार्यकर्त्यांचा, तर पार्लमेंटरी बोर्डामध्ये जरूर तोही विचार केला जाईल. पार्लमेंटरी बोर्ड आणि त्या भागातले कार्यकर्ते जे काही मागणी करतील ते करायला आम्ही तयार आहोत.